पारगाव मंगरूळ, डॉक्टर भोसले. माझा मुलगा इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. आमदार शरददादा सोनवणे यांच्या सहकार्यातून ही पहिलीच विज्ञान शैक्षणिक सहल ही चाललेली आहे. ही खूप कौतुकास्पद आहे. पुणे जिल्ह्यातील ही अशी प्रथमच ट्रिप आहेत. ते माझे चांगले जवळचे सहकारी मित्र आहेत. त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर अं, शरददादा सोनवणे यांच्यामार्फत जी काही ट्रिप शैक्षणिक चालवतो, यातून उद्याचे सायंटिस्ट हे आपल्या तालुक्यातून निर्माण होत. ही अत्यंत खूप मोठी चांगली गोष्ट आपल्या समाजासमोर आहे. आयुष्य हा एक कोरा चेक आहे, तर वाटेल त्या सुखाची रक्कम देणं हे आपल्याच हातात आहे. मात्र ती आशेच्या शाईने लिहून हास्याच्या टिपकागदाने टिपली पाहिजे. त्यासाठी आपल्या बुद्धीच्या ध्येयरूपी कॅमेऱ्यात इच्छाशक्ती आणि महत्त्वाकांक्षा यांचा रोल बसून आपल्या प्रयत्नाचं बटन जर सतत चालू ठेवलं तर यशाचा सुंदर फोटो तयार झाल्याशिवाय राहत नाही. त्यासाठी आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून एका विशिष्ट ध्येयाची दिशा निश्चित ठरून महत्त्वाकांक्षेच्या होकायंत्राच्या आधारे जीवनाचे तारू अनुभवाच्या सागरातून प्रसंगी प्रतिकूलतेच्या वादळवाऱ्याशी झुंज देत आणि नैराश्याच्या लाटांवर मात करत अथक परिश्रमाने वल्लवित नेण्यासाठी जिद्दीचे सुकाणू आपल्या हाती हवेच. मग यशाच्या क्षितिजाचे केवळ आपणच स्वामी होणार, यात काहीही संशय नाही.
सर, तुम्ही डॉक्टर आहात.
हो.
इतकी कशी काय कविता सुचली तुम्हाला?
मी शिक्षकाचा मुलगा आहे.
अरे वा, खूप. तुम्ही डॉक्टर झाला आता तुमची बी इच्छा आहे का आपला मुलगा शास्त्रज्ञ व्हावा?
हो, ॲक्च्युली तो एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी स्टेट लेवल, नॅशनल लेवल, तुमचं फुटबॉल असो, तुमचं शैक्षणिक वातावरण असो, आज तो पहिल्या टॉपमध्येच असतो आणि ही संधी त्याला चालून आल- आ- आलेली आहे. या सहकार्यातून त्याचं भविष्य हे नक्कीच उज्ज्वल आना- होणार आहे याची मला खात्री आहे.
आता शरद सोनवणे आमदार म्हणतायत की आपल्या तालुक्यात एक ते सायन्स इन्स्टिट्यूट चालू करणार आहेत, त्याकडे कसं पाहता?
एक चांगल्या दृष्टिकोनातून एक सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कधी कोणत्या वेळी त्यांना जरी फोन केला तरी आपल्या शंकांचं निरसन ते सहजपणे अ, करतात आणि मुलांनाही चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतात. पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातला जो समन्वय साधण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला हे अतिशय सुंदर बाब आहे. कारण यांच्यातील समन्वय जर राखला गेला तर निश्चितच उद्याचे अ, भवितव्य हे त्यांचे सुंदर असणार आहे, यात काही शंका नाही.
खूप खूप धन्यवाद सर प्रतिक्रिया दिल्याबद्दल.